कसबा वाळवे, तालुका राधानगरी येथे बावीस ते तेवीस एप्रिल अखेर होणाऱ्या वाळवा ग्राम महोत्सवास येणाऱ्या पै पाहुणे, मित्रमंडळी यांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय रामराव इंगळे सरकार, प्रवक्ते, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, संस्थापक, कामधेनू दूध संस्था, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. प्राध्यापक सौ रुपाली इंगळे सरकार, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. व्हाईस चेअरमन, कसबा वाळवे विकास सेवा संस्था, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. भारतीय शालेय खेळ महासंघ यांच्या वतीने आयोजित होणाऱ्या राष्ट्रीय शालेय फुटबॉल क्रीडा स्पर्धा चौदा वर्षाखालील मुले व मुली क्रीडा व युवक सेवा संचालनालय, Maharashtra राज्य, पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद कोल्हापूर व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने व हॉलिवूड अकॅडमीचे संजीवन ग्रुप ऑफ स्कूल पन्हाळा आणि छत्रपती शाहू विद्यालय कोल्हापूर यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात येत आहे. या स्पर्धा दिनांक पंचवीस ते एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत कोल्हापूर आणि पन्हाळा येथे संपन्न होणार आहेत. राष्ट्रीय शालेय फुटबॉल स्पर्धा प्रथमच कोल्हापुरात आयोजित होत आहे. या फुटबॉल स्पर्धा चौदा वर्षाखालील मुले व मुली या गटात होत असून देशातील मुलांच्या तीस च्या वर, मुलींच्या सव्वीस राज्याच्या संघातील सुमारे एक हजार खेळाडू, मार्गदर्शक, संघ व्यवस्थापक स्पर्धेत सहभागी होत आहेत. साखळी व बाद पद्धतीने होणाऱ्या या स्पर्धेचे सुमारे एकशे चार इतके सामने होणार असून यापैकी मुलांचे सामने छत्रपती शाहू विद्यालयाच्या पोलो मैदानावर होत आहेत. यासाठी पोलो मैदानावरील तीन फुटबॉल मैदाने तयार करण्यात येत आहेत. मुलींचे सामने संजीवन ग्रुप ऑफ स्कूल यांच्या पन्हाळा येथील टर्फ मैदानावर दिवस व रात्र सत्रात प्रकाश झोतात होत आहेत. मुलामुलींचे अंतिम सामने दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शहरातील नामांकित अशा फुटबॉलचा वारसा जपत असलेल्या शाहू स्टेडियमवर घेण्यात येणार आहेत. स्पर्धेची तांत्रिक बाजू संपूर्णपणे Western India Football Association, Kolhapur Sports Association सांभाळणार असून वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन व कोल्हापूर सॉकर रेफरी असोसिएशनचे पंच हे पंचांची कामगिरी पार पाडणार आहेत. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व संघाच्या सुमारे एक हजार खेळाडू व मार्गदर्शक, संघ व्यवस्थापक यांची निवास व्यवस्था व सर्वसामान्यांसाठी खेळाडूंची स्थानिक वाहतूक व्यवस्था संजीवन ग्रुप ऑफ स्कूल्स पन्हाळा यांच्या वतीने पन्हाळा येथे करण्यात येत आहे. त्यांची भोजनाची व्यवस्थाही त्याच ठिकाणी करण्यात आली आहे. या स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात असून Kolhapur Sports Association, Sanjeevan Group of Schools, football प्रेमी प्रशिक्षक या स्पर्धेच्या आयोजनात उणिवा राहू नयेत यासाठी प्रयत्न करीत आहेत. स्पर्धेची तांत्रिक जबाबदारी Western India Football Kolhapur Sports Association यांच्याकडे आहे. स्पर्धेचे उद्घाटन दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता Sanjeevan group of schools, Panhala येथे होत आहे. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता छत्रपती शाहू स्टेडियम, कोल्हापूर येथे पार पडणार आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या Maharashtra च्या संघाचे मुलांचे प्रशिक्षण शिबिर छत्रपती शाहू स्टेडियम, कोल्हापूर येथे सुरू असून मुलींचे प्रशिक्षण संजीवन ग्रुप ऑफ स्कूल्स, पन्हाळा येथे सुरू आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.